वेलकम टू आवर आरडीएम इंग्लिश यूट्यूब चॅनल डोंट लॉव्ह टू मच जास्त हसू नका आय एम पर्सन ऑफ वर्ल्ड मी शब्दांचा माणूस आहे गो अवे फ्रॉम हिअर जा इथून हाऊ डे यू तुझी हिंमत कशी झाली इट मे रेन टू डे आज पाऊस पडू शकतो हाऊ आर यू नाव तू आता कसा आहेस यू आर टी टिमिड तुम्हें भित्रे आ आय विकम फॉर श्योर मी नक्की येईन डू आई से वन थिंग मी एक गोष्ट सांगतो आई थिंक मला वाटते वॉट्स देर टू क्राय रनने काय आहे आर यू एनवाइड विथ मी तू माझ्यावर नाराज आहेस का यू आर कवर्ड तुम्हें भित्र आक नॉन सेन्स फालतू बोलू नका ही वॉच स्लीप तो झोपला होता थँक्स फॉर वॉचिंग लाईक शेअर अँड सबस्क्राईब